तक्रार म्हणण्यापेक्षा त्यांचं माझ्याकडे डेलिगेशन आलं होतं की सर, एकाच माणसाचं नाव दोन ठिकाणी आहे. आता फॉर एक्झाम्पल, आता माझं जर उदाहरण घेतलं तर मी मागचं इलेक्शन जेव्हा होतं तेव्हा मी सी ओ लातूर होतो, तिथं माझं नाव होतं. मग मी नागपूरला आलो, मी नागपूरचं नाव चेंज केलं. तर इथं माझं नाव आल्यावर form number seven automatically generate होतो आणि तिथच्या लातूरच्या बी एल ओनी नाव डिलीट करायला पाहिजे. तर तसं त्यांचं म्हणणं आहे की दोन ठिकाणी आहे नाव, तर ते आम्ही ई आर ओना दिलेलं आहे, ते तपासणार आहे, पण असं बोगस त्याला म्हणता येणार नाही सध्या प्रायमाफेशी.
सर, ज्या वोटिंग मशीन ज्या होत्या, ज्या ज्याच्यातून स्लिप्स निघाल्या, त्याच्यावर आपण मागच्या वेळेस बॅन करण्याचं बोललं होतं. ते मशीन्स नाही का ज्या ज्याच्यातून वोटिंग्स काढलेली होती.
त्यांना दिलेली होती. ज्या कर्मचाऱ्याचं म्हणत होतं की सर आम्हाला देणार, त्यांनी चुकीचा फॉर्म भरला होता. एक तर असं असावं, पोस्टलमध्ये तुम्हाला फॉर्म ए फॉर्म बी बरोबर भरावं लागतं, ते चुकीचं भरलं असल्यामुळे तो रिजेक्ट झाला असेल. बाकी असं आम्ही आमच्याकडे डिजिटाईज होतं, आम्ही सॉफ्टवेअर वापरला होता पहिल्यांदा, त्यामुळे मला वाटत नाही की अशी तक्रार बरोबर असावी.
जे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जे मतदार होते त्यांचं त्यांचे नावं या इथून तर तीन किलोमीटरचा लांब किंवा पाच किलोमीटरचा लांब असे नावं त्यांचे होते. त्यांना जवळच्या केंद्रामध्ये त्यांना मतदान.
त्याला जातात, महाबळेश्वर जाते हो, लोणावळा जाते हो, जिस दिन इलेक्शन रहता है उस दिन कलेक्टर हॉलिडे डिक्लेअर करता है. पावर आपल्याला ई सी आय देतो की डिक्लेअर करा. त्यांना सुट्टीचं एक दिवस आपल्या घराकडे येऊन वोट करून, ते तर तुमची डेमोक्रेसी सगळ्यात मोठी ताकद आहे. जर आपल्याला ही गोष्ट आपण फंडामेंटल राईट्स मागतो, फंडामेंटल ड्युटी आहे ना वोट करणे, त्यांनी यावं, आपल्या घरी पण येणं होते त्या हिशोबाने. आणि हां, तुमचं म्हणणं होतं की सर बसवाले जास्ती पैसे घेतात, तर मागच्या वेळेस मी सगळ्या ट्रान्सपोर्टरची प मीटिंग घेतली आणि त्यांना म्हटलं तुम्ही एक रुपये जास्ती घेता तुमच्या रेफर करील, ते त्यांनी रेट नाही वाढवले त्यावेळेस. तरी पण माझं तेच आव्हान आहे की त्यांनी सुट्टी घेऊन, सुट्टी असतेच, आदल्या दिवशी यावं घरी, घरवाल्याशी पण भेट होते, वोटिंग करावं आणि मग आपल्या नोकरीच्या ठिकाणी जावं.
यावेळेस तशीच
माझं हेच
ट्रॅव्हलिंग तिकीटचं पण तुम्ही आता जे बोललात ना की कमी दरामध्ये त्यांना.
नाही, ते करतोच ना आपण. जनरली ट्रॅव्हल्सवाले वाढवण्याचा प्रयत्न करतात, पण आपण आपले लोक पाठवून, आर टी ओ पाठवून ते त्यांना आपण आपण त्यांना समज देण्यात येते.
तर सेम वे ट्रेन्स काही वाढू शकतात.
मत म्हणजे इलेक्शन प्रोसेसमध्ये लोकांचा भरोसा व्हावं म्हणजे त्यामुळे आर पी ॲक्टमध्ये इलेक्शन पिटिशनची तरतूद केलेली आहे की within forty five days of result you can do a election petition. ते केस चालत असताना जर आता आम्ही रिक्वेस्ट कर केली आहे कोर्टाला, कोर्टही आम्हाला त्याच्यामध्ये हेल्प करतं की ज्या ई पीजमध्ये ई व्ही एम इन्व्हॉल्व नाही आहे, म्हणजे काही तक्रार काय होते की कास्ट सर्टिफिकेट एखादी होतं की सर याची प्रॉपर्टी ॲफिडेविट, उसमें ई व्ही एमचा काही रोल नाही आहे, तर अशा याच्यामध्ये court E V M release करायला मान्यता देतात.
सब्जेक्ट
आता आमचे जे एकोणीसशे इलेक्शन आहे, आम्ही केस इथे रिझल्ट लागलेला आहे, परंतु त्याची अपील सुप्रीम कोर्टमध्ये आहे, त्यामुळे तेही आमचे पुढच्या एका महिन्यामध्ये रिलीज होऊन जाईल. सो that आम्ही ते लॉ स्ट्रॉंग रूम उघडून ते करून घेऊ. दुसऱ्या याच्यामध्ये यावर्षी याच्यामध्ये रामटेकमध्ये ई पी नाही आहे, नागपूरमध्ये ई पी झालेलं आहे, तर रामटेकचे आम्ही उघडून त्या वापस ते रियूज करतो, म्हणजे आम्ही ते बँगलोरला पाठवून ते रियूज करतो.
रामटेक नागपूरमध्ये आहे. वापर.
पण नागपूरमध्ये पाच ई पी झाल्यामुळे पण आम्ही आता कोर्टाला विनंती करणार आहे की त्याच्यामध्ये ई व्ही एम इन्व्हॉल्व नाही आहे, त्यामुळे ई व्ही एम सोडायला काही हरकत नाही. तर कोर्ट जर मानलं तर ते आम्ही रिलीज करू.
सर, लोकसभेच्या वेळेस आपण तो कॉल रेकॉर्ड केला तर आता विधान.
सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण विधानसभा पूर्वचा जो एस एस आर होता त्याचं फायनल पब्लिकेशन आज आपण केलेलं आहे. त्याकरिता पॉलिटिकल पार्टीची आज बैठक झालेली आहे. त्यांना सगळ्या या पूर्ण जिल्ह्याच्या आम्ही मतदान याद्या त्यांना दिलेल्या आहे, सो that त्यांना तपासायला मदत होईल. या एस एस आरचं वैशिष्ट्य दोन तीन प्रकारचं आहे. पहिलं तर चोवीस जानेवारीला जे यादी पब्लिश झाली होती आणि आज या दोघांमध्ये जवळपास आम्ही दोन लाखाच्या वर नवीन मतदान ॲड केलेले आहे. आणि या एस एस आरमध्ये जर आपण बघितलं तर जवळपास एक लाख त्रेसष्ट हजार नवीन मतदान आपण ॲड केलेले आहे. या वेळेस सध्या नागपूर जिल्ह्यामध्ये जर आपण पोलिंग स्टेशनचं आपण जर गोष्ट केली तर चार हजार सहाशे दहा एवढे पोलिंग स्टेशन्स नागपूर जिल्ह्यात कार्यरत असणार आहेत पुढच्या इलेक्शनसाठी. आणि यामध्ये नाविन्यपूर्ण म्हटलं तर याच्या यापैकी अकरा मतदान केंद्र हे हायराईज सोसायटीजमध्ये आहे आणि नऊ मतदान केंद्र हे स्लम्समध्ये आहे, जेणेकरून तिथच्या नागरिकांना जास्ती चालायला न लागता इन सिटू ते लोक तिथेच त्यांच्या कॉलनीमध्ये वोटिंग करू शकणार. हे पहिल्यांदाच आपण प्रयोग नागपूरमध्ये करत आहोत आणि याचा निश्चितच लोकांना फायदा होईल. त्याच्यानंतर आपलं जर आपण प्युरिटी बघितली, मतदान यादीची प्युरिटी बघितली तर बऱ्यापैकी आपण ॲडिशन आणि डिलिशन केलेले आहे. त्यामुळे जो एज कोहोर्ट आहे की अठरा एकोणीसशे किती लोक असायला पाहिजे, पंचवीस वर्षापर्यंत किती असायला पाहिजे, पन्नास, ते सगळं आपलं डेमोग्राफीनुसार मॅच होत आहे. आणि बऱ्यापैकी दोन लाख आपण आठ महिन्यामध्ये मतदान ॲड केले आणि यानंतर इलेक्शन लागतपर्यंतसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. ज्यांचे कोणाचे फॉर्म सुटले असेल फॉर्मचं भरणं त्यांना कंटिन्युअस अपडेशनमध्ये आम्ही ॲड करून घेऊ. तर माझी सगळ्यांना इथं विनंती आहे, सगळ्या नागरिकांना, सगळ्या पॉलिटिकल पार्टीजला की आम्ही ज्या मतदार यादी दिलेली आहे त्यांनी तपासून घ्यावी आणि जर तुमचे कोणाचे नाव एका टक्क्यामध्ये मिसिंग असेल तर त्यांनी तात्काळ तो फॉर्मसा भरून घ्यावं. अद्यापही वेळ गेलेली नाही आहे. बऱ्यापैकी आपण दोन लाखापर्यंत नाव ॲड केलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नावं ॲड करून येत्या विधानसभेला जे आपण लोकसभेला मिशन डिस्टिंक्शन ठेवलं होतं ते विधानसभेला आपण निश्चितच अचीव करण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासन आणि इलेक्शन डिपार्टमेंट ब्रांच करण्या पुन्हा करणार आहे. आपलं जर सहकार्य असेल तर आपण जास्तीत जास्त मतदान नागपूर जिल्ह्यामध्ये करून घेऊ. Thank you.
Sir, जे अ, मुख्यमंत्री योजना आहे, या योजनेचं जिल्ह्यातील काय स्टेटस आहे आणि लाभार्थ्यांनी काय?
आज नाही, इथं नाही, इथे नाही. प्री एस एस आर आणि एस एस आर जो कार्यक्रम होता त्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि आज आपण फायनल पब्लिकेशन आपण करत आहोत. याच्या अगोदर आपण सहा तारखेला भेटलो होतो, जेव्हा ड्राफ्ट आपण पब्लिकेशन केला होता. त्या दिवशीपासून आजपर्यंत जे क्लेम्स अँड ऑब्जेक्शन घ्यायचे होते, जे प्युरिटी ड्राफ्ट सगळं करा, ते सगळं कारवाई पूर्ण झाली. आपण ड्राफ्ट ड्राफ्ट रोलला प्युरिफाय करून आता फायनल रोलही पब्लिश केलेला आहे आणि आज तो आम्ही पॉलिटिकल पार्टीजलाही दिलेला आहे आणि वेबसाईटलाही तो अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये थोडके मुद्दे बऱ्यापैकी तेच आहे. काही जे चेंजेस झालेले आहे त्याच्यामध्ये मेनली आपण आपला भर होता नवीन मतदार ॲड करायचा आणि जे काही मिसिंग मतदार होते त्यांना ॲड करायचं होतं. तर जवळपास जर आपल्याला आम्ही दिलेलं आहे, आपण बघितलं तर एक तेवीस जानेवारीला जे यादी पब्लिश केली होती त्याच्यामध्ये जवळपास बेचाळीस लाख तेहतीस हजार सहाशे पाच मतदार होते आणि आज आपण जे पब्लिश करत आहोत त्याच्यामध्ये चौवेचाळीस लाख पस्तीस हजार पाचशे त्रेपन्न म्हणजे जवळपास दोन लाखच्या वर आपण मतदार ॲड केलेले आहे. टू बी स्पेसिफिक दोन लाख एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतदार आपण मागच्या आठवा महिना चालू आहे, आठ महिन्यामध्ये आपण दोन लाख मतदार ॲड केलेले आहे. आणि या दोन महिन्यामध्ये हे झालं एका वर्षामध्ये, आणि जर मागच्या दोन महिने आपण जर ॲड केले जे एस एस आरमध्ये जवळपास आपण एक लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्याऐंशी मतदार आपण नवीन याच्यामध्ये ॲड केले. इलेक्शन इयर असल्यामुळे आपला मॅक्सिमम कमिशनचं म्हणणं असतं की भर तुम्ही नवीन वोटरवर द्या की मॅक्सिमम लोकांना मताधिक्याचा अधिकार आपल्याला मतदानाचा अधिकार आपल्याला भेटला पाहिजे आणि त्यामुळे तुम्ही मॅक्सिमम आमचं तेच भर होतं की मॅक्सिमम आपण मतदान ॲड केलं. जर आपण बघितलं मागच्या दोन वर्षामध्ये जवळपास आपण चार ते पाच लाख मतदार आपण ॲड केलेले आहे. आणि लोकसभेमध्ये काही लोकांचे नावं सुटले होते, ते आम्ही तक्रारी तुम्ही आम्हाला दिल्या होत्या की सर आम्ही पोलिंग स्टेशनला गेलो नाव नव्हतं, तेही आम्ही याद्या काढल्या होत्या, डिलीट झाल्या, त्यांनाही आम्ही ॲड करून घेतलं. आता मला असं वाटतं की मागच्या लोकसभेनंतर आता विधानसभा जे इलेक्शन आहे ते छोटे इलेक्शन आहे, जास्ती आमदार त्याच्यामध्ये लढणार, सिटिंग कॅन्डिडेट्स त्याच्यामध्ये लढणार, त्यामुळे त्यांनी पण जे प्रोबेबल पार्टीज पॉलिटिकल पार्टी त्यांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मदत करून जास्तीत जास्त मतदान ॲड करण्याचा आम्हाला मदत केलेली आहे. त्यामुळे आम्ही हा टार्गेट अचीव करू शकलेलो आहे. त्याच्यानंतर मतदान केंद्रामध्ये आम्ही चेंज केलेलं नाही आहे, जे ड्राफ्टला होते तेवढेच आहे. जवळपास आपल्याकडे चार हजार सहाशे दहा मतदान केंद्र आहे, त्यातले नाविन्यपूर्ण म्हटलं तर अकरा मतदान केंद्र हायराईजमध्ये आहे आणि नऊ स्लममध्ये आहे. तर हे पहिल्यांदाच आपण प्रयत्न करत आहोत आणि येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये या मतदान केंद्रावरही मतदान होईल. आता याच्यानंतर जेही फॉर्म आता आमच्याकडे एक सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये आता जेही फॉर्म आता यानंतर आमच्याकडे येईल किंवा जे फॉर्म एकवीस तारखेनंतर आले, कारण आम्हाला सात दिवसानंतरच ते डिसिजनसाठी आम्हाला वेबसाईटवर अवेलेबल होतो.
हायराईज म्हणजे सोसायट्यांमध्ये
तर जे फॉर्म असे पेंडिंग आहे नवीन आणि जे आता याच्यानंतर येणार ते कंटिन्युअस अपडेशनमध्ये ते आम्ही त्यांचं करून घेऊ. मग यांचे नावं सप्लिमेंटरी यादीमध्ये येईल, त्यामुळे माझं मी काल फॉर्म भरला, माझं नाव नाही आलं, घाबरायची काही चिंता नाही आहे. त्यांची सात दिवसानंतर त्यांचं नाव आपोआप मतदान यादीमध्ये येऊन जाईल, कारण पूर्ण मतदान कॅन्डिडेट की सॉरी इंडिव्हिज्युअलचं नाव ॲड करण्यासाठी जवळपास आपल्याला दहा दिवस लागतात. त्यांनी फॉर्म भरल्यावर सात दिवसानंतर तो आपल्याला वेबसाईटला मिळतो, ए आर ओला डिसिजन घ्यायला, ई आर ओला, मग आपण त्याच्यावर निर्णय घेतो. आणि जर ते जे पॅरामीटर्स आपल्याला ईसीआयने दिले आहे one to ten parameters to purify, आम्ही एक तुम्हाला दिलेला आहे याच्यामध्ये हे आहे की
सर, याच्यातच फक्त हे जर आपण फायनल वोटर आणखीन म्हणत आहे तर आता पुरवणी पण येणार आहे तिथे.
नाही, हां, कोणतं मतदान यादी आपण यूज करतो की मतदान नोंदणी करण्यासाठी लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत आपण करू शकतो. म्हणजे पुढच्या दोन महिन्या एक महिना जेव्हा इलेक्शन लागेल, जर हजार दोन हजार नावं ॲड झाले, त्यांचे पण नावं यायला लागेल ना मतदान यादीमध्ये, तेव्हा आपण याला पुन्हा अपडेट करतो, त्यांना ॲड करून मग नवीन यादी काढतो. कारण लोकसभेमध्ये आपण काय केलं, एक जानेवारीमध्ये दिली, एक मार्चमध्ये दिली आणि एक इलेक्शनच्या आधी पण दिली, अशा तीन याद्या देतो आपण.
मग जे आता लेट ज्या तुम्ही.
नाव नोंदवले म्हणजे अर्ज दिला आहे, त्यांना केव्हा त्यांना केव्हा कळेल?
हां, ते ॲड होईल आणि नवीन यादी निघेल पुन्हा. फॉर त्यांना इलेक्शन, आता इलेक्शनच्या आधी करेल ना तेव्हा, पण ते नाव, त्यांचं नाव ॲड झाल्यावर ते वेबसाईटवर बघू शकतात माझं नाव ॲड झालं. पण यादी वाढवून आपण प्रिंट काढत नाही, इलेक्शनच्या आधी काढून आपण सगळ्यांना देतो पॉलिटिकल पार्टीजना. तर एवढंच होतं. आता फक्त माझी विनंती एकच आहे की आता पुढच्या मागच्या वेळेस तुम्ही मला बोलले होते की काय सर अचीवमेंट था मेरा, पचहत्तर टक्के करना था, लास्ट टाइम तो रह गया, लेकिन इस बार इलेक्शन भी ज़्यादा होगा, मतलब तब लोकसभा का था, अभी विधानसभा का है, तो मोर एक्टिवली लोग पार्टिसिपेट करेंगे और इस बार आपके सबकी मदद से फिर से हम पचहत्तर का परसेंट का टारगेट अचीव करने का प्रयत्न आमचा राहील.